कोण होतं? आव्हाड साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी दोन मुद्दे या सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो. बुलढाण्यामध्ये एक कौटुंबिक वादासाठी एक सोनुने नावाचं कुटुंब पोलीस स्टेशनला गेलं. वाद मिटला नाही मिटला माहीत नाही, पण तिथनं त्या माणसाला जे गायब करण्यात आलं त्याचा मृतदेह काल सापडला. म्हणजे पोलीस स्टेशनमधनं उचलून नेऊन जर कोणाची हत्या होणार असेल तर हे खूप दुर्दैवी आहे. सरकारने गांभीर्याने घेऊन याच्याबद्दल काहीतरी निवेदन करावं. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात एक करोडो रुपये खर्च करून महानगरपालिकेने इस्पितळ बांधलंय. त्या इस्पितळाची हालत अशी, हॉस्पिटलची हालत अशी झाली आहे की परवा रात्री एक पेशंट ॲडमिट झाला, अडीच तास तो व्हीलचेअरवरच बसून राहिला, कोणीही लक्ष दिलं नाही. अडीच तासानंतर तो माणूस, ती बाई मृत्युमुखी पडली. जबाबदारी कोणाची? महानगरपालिका जर अशी हलगर्जीपणा करा करणार असेल महानगरपालिकेच्या रुग्णालयात तर लोकांनी जायचं कुठे? त्यामुळे सरकारने गांभीर्याने घ्यावं असं तरी आपण सरकारला सांगावं.
शासनाने नोंद घेऊन उचित कारवाई करावी.
अध्यक्ष महाराज,
गुड.
काल काल अध्यक्ष महाराज पुण्यामध्ये झालेली घटना ही अजूनही आपल्या, कारण की आत्ताच पुणे जिल्ह्यामध्ये पहिली एक घटना त्या वा, वारीमध्ये झाली. कोयता गँगनी त्या ठिकाणी एका मुलीची छेडखानी केली, त्या ठिकाणी अत्याचार केला आणि काल पुण्यामध्ये घरात असलेल्या मुलीवर ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार झालेला आहे अध्यक्ष महाराज, ते महाराष्ट्रामध्ये हे जे चाललेलं आहे हे थांबणार की नाही थांबणार अध्यक्ष महाराज? भयभीत आहेत, घरात राहणाऱ्या भगिनी सुद्धा आता भयभीत झालेल्या आहेत. आणि म्हणून शासनाने, शासन मला माहित आहे शासन आपल्या आपसातल्या ताळमेळामध्ये आहे, शासनाला ऐकायचं नाही, तुम्ही ऐका अध्यक्ष महाराज, शासनाने ऐकलं पाहिजे.
मी ऐकतोय.
अध्यक्ष महाराज, जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात चाललेली आहे की घरात असलेल्या महिला सुद्धा सुखरूप नाही, ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून याची नोंद आणि आपण आदेश द्या सरकारला आणि यांचे कान आणि डोळे उघडा अध्यक्ष महाराज, नाही तर हे अडचण आहे. बुलढाण्यातली घटना पोलीस स्टेशनमधून घेऊन गेल्याने त्याला मारून टाकलं, अजून काय चाललंय या महाराष्ट्रात? त्यामुळे शासनाने आता भुजबळ साहेबांसारखे सुद्धा मजबूत मंत्री तिकडे आता मंत्रिमंडळात आले, त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं अध्यक्ष महाराज, त्याबद्दलचं गांभीर्य या सरकारला आहे की नाही, या सगळ्या गोष्टीचं सरकारने दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला याचं सरकारने निवेदन दिलं पाहिजे, ही भूमिका अध्यक्ष महाराज.
अस्लम शेखजी करणं.
शासनाने नोंद घेऊन उचित कारवाई करावी.
होय अध्यक्ष महाराज.
महोदय, आज स्थगन आपण नाकारलं असेल तरी सुद्धा या घनकचराच्या विभागाच्या संदर्भात आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागेल, कारण मुंबईमध्ये पहिला मतदारसंघ तुमचा सुरू होतो आणि ते दहिसरपर्यंत संपत आहेत. आज अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये घनकचरा विभागाचे सगळे संघटनांनी संप चा घोषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन दिवसानंतर हा मुंबईमध्ये कचऱ्याचा ढिगार प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. अध्यक्ष महोदय, घनकचरा आणि मोटर विभागचा कंत्राटीकरण करण्याचं काम मुंबई महानगरपालिकातर्फे चालू आहे. आणि कारण काय आहेत, जे टेंडर पाच वर्षासाठी काढतात या घनकचरा विभागाला गाड्या देण्यात येत नाहीत, त्यांना मोटरा देण्यात येत नाही आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी घनकचरा साफ होत नाही. आणि जर याच्यावरती जर आपण लक्ष दिलं नाही, यांना आरोप केला, या सगळ्यांची नोकरी जाणार आहेत. म्हणजे शेवटी जर प्रायव्हेटायझेशन जर आपण करायला गेलो तर मुंबई महानगरपालिका राहणारच नाही. तर याच्यावरती सरकारने विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि हे कंत्राटीकरण झालं नाही पाहिजे.
रोहित पवार.
अध्यक्ष महोदय, चार दिवसापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये एका सोळा वर्षाच्या मुलीवर रेप झाला. अध्यक्ष महोदय, इथे या सेशनमध्ये तीनदा हा मी मुद्दा मांडला. अध्यक्ष महोदय, तिथं जो मनोज हुंबे नावाचा एक क्रिमिनल आहे, एका गँगचा तो मेंबर आहे. इलेक्शनच्या काळामध्ये त्या गँगली एका पक्षाचा प्रचार केला. त्या गँग मेंबरली मनोज हुंबेली एका लहान मुलीवर जर बलात्कार केला असेल तर आम्ही पोलीस प्रशासनाशी बोललो की त्याला लवकरात लवकर तुम्ही पकडा. पुणे जिल्ह्यामध्ये मध्ये दिसतो, सोलापूरमध्ये दिसतो, धाराशिवमध्ये दिसतो, पण अजूनपर्यंत हा जो गँग मेंबर आहे ज्याने सोळा वर्षाच्या मुलीवर रेप केला तो अजूनपर्यंत सापडलेला नाही. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती करतो, होम मिनिस्टर इथं बसलेले आहेत, त्यांना तुम्ही आदेश द्यावेत की एक्स्ट्रा मनुष्यबळ घेऊन पोलिसांनी एक वेगळी मोहीम करावी, पण त्या लहान मुलीला न्याय देण्याची जबाबदारी आपल्या या हाऊसची आहे, या सरकारची आहे. त्यामुळे आपण कृपा करून पुढच्या काही दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये त्या व्यक्तीला, त्या क्रिमिनलला हे पकडलं गेलं पाहिजे, असे आदेश आपण द्यावे अशी विनंती इथं करतो.
ठीक. शासनाने नोंद घ्यावी.
होय अध्यक्षजी.
बोला.